आमच्या इथे काहीच खात नाही.
आता बोला ना.
अक्षय काय म्हणतो?
हा ना, त्या दिवशी पण काकांनी चहा पण नाही घेतला.
इथं जाणार होता, याला जाणार चालू होतं. आमच्या महिन्याला पाऊस.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुम्हाला तर कल्पना आहेच की मी सिन्नरला आहे, जिथे की माझे सगळेच नातेवाईक आहे. तर सिन्नरमध्ये पंचवटी म्हणून हॉटेलला आम्ही आलेलो आहोत. एक आमची मीटिंग आहे आमच्या कस्टमरबरोबर, फ्लॅटचे कस्टमर, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. तर सकाळी सकाळी मी ब्लॅक कलरची अनारकली वेअर केली आहे, परंतु मी ब्लॅक दुपट्टा कॅरी करायला विसरली. त्यामुळे माझ्याकडे जो रेड सिल्कचा होता, मॅच ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन असंही छानच असतं, तर मी तो दुपट्टा कॅरी केला आणि इथे आली. आणि उपवासाला असं तर मी काही खात नाही ॲक्च्युली, म्हणजे साबुदाणा वडा वगैरे मला नाही आवडत बाहेरचा खायला. पण आता जे बरोबर होते त्यांनी खूप फोर्स केला, तर साबुदाणा वडा सकाळी सकाळी खाल्ला माझा. चला, आता आम्ही निघतोय इथून. आणि हे सिन्नरमधील पंचवटी हॉटेल आहे. राईटला पंचवटी आहे आणि हे साईडला शिवसागर म्हणून आहे. इथे आम्ही ब्रेकफास्ट केला आता. छान आहे, ग्रीनरी वगैरे छान आहे. आणि आता आम्ही इथून निघत आहोत. आणि लहान असताना, प्राथमिक शाळेमध्ये असताना हाच रोड होता माझा शाळेमध्ये जाण्याचा. परंतु त्यावेळेस असे कुठलेही कन्स्ट्रक्शन, बांधकाम वगैरे, कुठल्याही बिल्डिंग अशा नव्हत्या. आता बराच चेंज झालेला आहे. मलाच बघून छान वाटत होतं. तर याच रस्त्याने रोज छोटी असताना, तिसरी चौथीला असताना, घरापासून बरंच लांब अशी आमची शाळा होती, स्कूल होतं. तर आम्ही पायी पायी शाळेमध्ये जायचो आणि तो रस्ता आज मला बऱ्यापैकी बदललेला वाटला. बरेच चेंजेस झालेले वाटले रस्त्यामध्ये. आणि इथे आमची बिल्डिंग असल्यामुळे कचेरीमध्ये आमचं काम होतं, आम्ही कचेरीमध्ये गेलो आणि त्यानंतर आता सिन्नरच्या HDFC बँकेमध्ये आलो आहे. प्रशांतजींचं काम आहे, तर लग्नानिमित्त आलो आहे. लग्न आता काल झालं, तर बरेच कामं आहे जे आम्ही आता करत आहोत. तर आता बँकेमध्ये थोडं काम आहे, त्याच्यासाठी बस स्टँडच्या बाजूलाच HDFC bank आहे, तर त्या बँकेमध्ये आता आम्ही आलो आहे.
अकाउंट नंबर लगेच, अकाउंट नंबर लगेच सांग.
प्रशांतजी, खिचडी कशी झाली हो? मेवणीने केली तुमच्या, छान झाली ना? बाबा, अक्काने साबुदाण्याची खिचडी केली, ती खूप छान खिचडी करते. तर आता आम्ही हा, सगळं छान करते म्हणा.
चांगलं करते.
मम्मा, थोडी साबुदाण्याची खिचडी खा ना.
खाली दोन घासाची.
हा.
मला किती साबुदाणा.
जेवण करायचं.
हा. ए शौर्या, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. काय झालं? काय रडू येत बाळाला? काय रडू येत? आज नाटक करते, नाटक करते शौर्या. घ्यायला पाहिजे का तुला? तुला घ्यायला पाहिजे.
मिठाई काढून टाकी जावा तिची.
हा. आणि मी मोठ्या बहिणीच्या घरी असल्यामुळे आई माझ्याशी गप्पा मारण्यासाठी इथे येऊन बसली आहे आणि आम्ही सगळ्या ह्या शौर्या मॅडमशी गप्पा मारतोय ना. शौर्या, का करते, का करते बाळ? <laughs> चल आर्यन, हा बघा आमचा वास्तवचा संजय दत्त बघा हा, 50 तोला.
इकडे अरे.
हे बघा.
दाखव दाखव इकडे.
अरे
ते गंठन किती तोळ्याचे?
50 तोला.
दाखव ना याच्यात.
किती किती तोळ्याचे?
किती तोळ्याचं आहे बेटा?
50 तोला म्हण.
म्हण, संजय दत्त सारखं म्हण. 50, ये देख माये, 50 तोला म्हण. आणि आता सायंकाळचे 5 वाजत आले आणि प्रशांतजी गेले अंतापूरला. आता इतकं लांब आलो आहे, ते मला बोलले मी जाऊन येतो. म्हटलं ठीक आहे चला. कारण आम्ही काय आई बहिणी आम्ही गप्पा मारत असतो आणि मग ते किती गप्पा मारणार ना, बायकांच्या गप्पा कधी संपत नाही. तर मग ते बोलले की मी अंतापूरला जाऊन येतो. तर त्यात प्रतीक आणि ते आता बरोबरच निघाले. नाशिकपर्यंत दोघं बरोबर जातील आणि नाशिकवरून मग प्रतीक जाणार मुंबईला अंधेरीला आणि मग प्रशांतजी आज अंतापूरला गेले, उद्या येतील ते. ॲक्च्युली 1 आणि 2 या दोन्ही तारखेंना इथे लग्न आहे, त्यामुळे आम्हाला 3-4 तारखेला आमचा जाण्याचा, 3 किंवा 4, मोस्टली 3लाच, प्रॉबब्ली आम्ही 3ला इथून जाण्याचा आमचा हे आहे. मग आजचा दिवस होता तर मग ते आज अंतापूरला गेले आणि आता उद्या येतील रिटर्न परत. मीच मोठ्या बहिणीकडेच आई आली, आमच्या सकाळपासून गप्पा चालल्या आहे, आपला गप्पा काय संपत नाही नाही का. तर आम्ही संध्याकाळची चहा पिण्याची वेळ झाली, आत्ता जस्ट चहा पिला आणि मी बाल्कनीमध्ये आले. तशी संध्याकाळची वेळ झाली, परंतु गरमी अजूनही आहे, कारण की उष्णता समर सीझन म्हटल्यामुळे हैदराबाद असो, मुंबई असो, सिन्नर असो, कुठेही जा, जिकडे तिकडे उष्णता फार. आणि प्रशांतजींना तर सहनच होत नाही आहे इथली उष्णता. ते म्हणता बापरे, प्रचंड म्हणजे प्रचंड खूपच गरमी आहे. तर त्यांच्या गावाकडे तशी थंडी असते, माझ्या सासरी अंतापूरला, आणि त्यांना जायचंही होतं भेटायला म्हणून ते गेले तिकडे. नगर म्हणून एरिया आहे सिन्नरचा. जी लोक सिन्नरची वगैरे आहे त्यांना तर कल्पना असेलच, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. तर इथेच म्हणजे माझ्या छोट्या बहिणीच्या घरी लग्न होत. ए, हे समोरचं शारदाचं घर आहे.
अच्छा, इतकं एक्झॅक्ट अपोजिट आहे. ही जी समोर जी बिल्डिंग दिसते ना, तेच माझ्या छोट्या बहिणीचं घर आहे आणि <laughs> त्यांच्याच घरी लग्न होतं. तर एक्झॅक्ट त्याच्या अपोजिटच माझ्या मोठ्या बहिणीचं घर. म्हणजे इथे 1 नंबरची बहीण, तिथे 6 नंबरची बहीण. आणि मध्ये जो रोड जातो तो शिर्डी रोड आहे, शिर्डीला जाणारा हा रोड आहे. आणि इथे मध्ये काय कांदे, हे कांदे जे कांद्यांचं जे दिसतंय ते मार्केट यार्ड आहे का? कांद्यांचं मार्केट आहे का? हे समोर जे पत्र्यांचं खूप मोठं शेड दिसतंय ना, तिथे मध्ये बऱ्याच गोण्या वगैरे कांद्याच्या भरलेल्या दिसतात. इव्हन इथं सुद्धा मला कांदे आहेत की कांद्याचे फोत्र येते काय माझ्या लक्षात येत नाहीये इथून, पण इथे मध्ये कांद्याचे बरेच हे सगळे गोडाऊन आहे I think कांद्याचे. आम्ही ऊन कमी होण्याची वाट बघत होतो, कारण जसं मी म्हटलं प्रचंड गरमी. आता 6 वाजले, अजूनही बाहेर ऊन दिसतंच आहे. पण मग आता आम्ही निघालो बहिणीबरोबर. मी जरा सिन्नरच्या मार्केटमध्ये जात आहोत, कामं आहे थोडेफार ते करण्यासाठी.
हा का, मला असं वाटतं गुळाचा खडा आहे का काय?
गुळाचा खडा खातोय का तू?
हा, ते शाहीला गुळाचा असाच कलर राहतो.
काय इंदुबाई, एवढा गुळाचा फरक.
<laughs> शौर्या, तू येते का आमच्या बरोबर?
पडेल ग पोर खाली. अशी आडवी टाक.
ए शौर्या, ए शौर्या, तू येते का मला आमच्या बरोबर?
ती मारी तिला असं आडवं टाकता येईल. बावड्या बाई.
येते तू? येते का? कुठे चाललो आम्ही?
गाडीला.
कुठे चाललो आम्ही? आचू आचू, यायचं तुला, यायचं तुला, यायचे का तुला बरोबर?
तिथले ब्लॅकेट आहे ना, ते वर उचलून तिथे उचल बिचल केला चला आपली वर.
कुठे चाललो आम्ही? कुठे चाललो आम्ही? कुठे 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 कुठे? चल चल, उठते मला, चल चल, चला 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 चला.
चला आता तुम्ही चला, आता लवकर चला.
<laughs> आणि माझ्या आईला अचानक रानू मंडलची आठवण आली.
भाऊ लक्ष दे.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांना रानू मंडल माहीत असेल. आणि आता त्या गोष्टीला 2 तास होऊन गेले, परंतु मी कंटिन्यू रानू मंडलचं ते गाणं म्हणते, तेरी <laughs> तेरी मेरी तेरी मेरी कहाणी. सूर्य मावळतोय आणि अतिशय सुंदर कॅमेरा इतकं छान कॅप्चर नाही करत आहे, पण खूप छान मस्त दिसतोय आम्हाला. 6:30 वाजले, परंतु उजेड वगैरे भरपूर आहे, अजून लाईट्स पण ऑन नाही झाल्या. आणि आम्ही जाता जाता पांडुरंगाचे मंदिर लागले, तिथे दर्शनाला आलो. आणि हे काका जे आहे ते माझ्या वडिलांचे खूप जिगरी मित्र जसं म्हणतात ते होते. त्यांचा फोटो लावला. त्यांच्या मुलांनीच बांधलंय काय मंदिर?
तर काकांनी बांधले.
हो का? ओळखायला सुद्धा येत नाही मी त्यांना, एवढं यंग असताना नाही बघितलं. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
संत संत माणूस
अच्छा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची. हे सावतामाळी आहे का?
हा, संत सावता महाराज, सावता महाराज.
अच्छा. मस्तपैकी हवा सुटली आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर एक नातेवाईक भेटले आम्हाला रस्त्याने जवळचे. आम्ही मम्माला मोटरसायकलवर बसून दिलं, कारण आम्ही पायी जात आहोत मार्केटमध्ये. आणि इथे मी माझे मामा आणि मामी आहेत. हे बघा, हाय मामा, हाय कर ना, असं कर. <laughs> आणि हा बघा ह्या मामी. तर आम्ही दोघी मैत्रिणी होतो. त्यांचं इथं केळीचं शॉप आहे. आज बऱ्याच दिवसानंतर मलाही त्यांना भेटून छान वाटलं आणि त्यांनाही मला भेटून छान वाटलं. <laughs> हो की नाही मामी? <laughs> चला, छान वाटलं, खरंच छान वाटलं. मामा मामी म्हणजे ते लोक आईच्या त्यांच्या घरामध्ये भाड्याने राहायला होते आणि मी त्यांना लहान असताना मामा मामीच म्हणायचो. आणि इथे आम्ही मेन मार्केट जे आहे सिन्नरचं इथे आलेलो आहोत.
तर आता सिन्नरमध्ये अतिशय प्रसिद्ध असलेलं कपोते ज्वेलर्स तिथे मी आलेली आहे नातीसाठी. आता तिच्या आजीलाच मी विचारलं की काय घेऊ, तर ऑलरेडी तिला सगळे आलेले आहे, म्हणजे जे पण घालतात मुली इयरिंग वगैरे. तिने मला जे सजेस्ट केलं की हे घे बुवा चांदीचे वाळे, तर ते वाळे घेण्यासाठी मी इथे आलेले आहे. बाळाच्या आजीलाही बरोबर घेऊन आली आहे. <laughs> बस, thank you.
बाळाची आजी कुठे आहे?
ही काय बाळाची आजी?
बर.
नथुनी वगैरे लावण्यात येणार नाही, कारण बऱ्याच वर्षानंतर मी इथे आलेली आहे हैदराबादवरनं.
हैदराबादहून आली.
बस बस, thank you.
आणि हे सगळे पिक्चर बघून तुमच्या लक्षातच आलं असेल, मी कपड्याच्या दुकानामध्ये आलेले आहे लहान मुलांना कपडे घेण्यासाठी. आणि या बाळाच्या आजीबाई सांगताय, अगं नको घेऊ नको घेऊ, खूप कपडे आहे, परंतु माझं सारखं सारखं येणं नाही होत, म्हणून मी म्हटलं मी जरा मोठ्या मापाचे घेते, म्हणजे ते नंतर घालता येतील, पण कपडे तर घ्यावे लागतील ना, आजीबाई आहे मी पण. तर लहान मुलीसाठी खूप क्यूट क्यूट आहे तिथे ड्रेस, छान छान. आणि हा आम्हाला आवडलेला आहे, पण अजून ऑप्शन बघू आपण.
91548.
त्याच्यावर जी प्राइस दिली त्या प्राइसचे आहे, त्याच्यावरती काय डिस्काउंट?
9 मध्ये 420 नाही, कमी जास्त नाही. हा जंपसूट मध्ये हा पण मस्त वाटेल का?
याची प्राइस काय आहे गं? 350. एक गोल्ड अजून एक मोठी साईज भेटेल.
तर हा मी शौर्यासाठी क्यूट असा ड्रेस घेतलेला आहे. शौर्याच्या आजीची पण चॉईस विचारली त्याच्यामध्ये. आणि हा समर्थ, प्रियाच्या मुलाचं नाव समर्थ आहे, तर हा त्याच्यासाठी ड्रेस आहे. लहान मुलांना स्किन फ्रेंडली कपडे घ्यायचे असतात, तर हे शर्ट आणि हे पॅन्ट, तर छान असे कपडे मला इथे मिळालेले आहेत. आणि आम्ही इथे टॉवर फॅन घेण्यासाठी आलेलो आहोत. भारती ताईला टॉवर फॅन घ्यायचा आहे, तर तिला ती म्हणे चल आपण बघू, म्हटलं ठीक आहे चल. तर आम्ही आता एका शॉपमध्ये आलेलो आहोत. केन स्टारचं चांगलं असतं ना, चांगली कंपनी.
एन स्टार पण चांगला आहे, सिम्फनी पण चांगला आहे.
केन स्टारच्या याची काय प्राइस आहे?
हा 5990चा आहे. त्याच्यानंतर 6490चा आहे.
केन स्टार चांगलं आहे, त्याची तर वॉरंटी असेल ना बऱ्यापैकी?
एक वर्ष, त्याला पण एक वर्ष येईल.
अच्छा,
8990. हो,
8990, पण तो 8 मध्ये येईल ना?
एवढा नाही होणार, 1000 रुपये नाही कमी होत, कारण एवढे आपल्याला मिळते नाही याच्यात ते ना. तुमचा किती 8800 पर्यंत येईल.
लाईट लय फायनली 8500.
हा नाही,
नाही? अरे अरे अरे, गाववाले लोक सिन्नरचे नाही का तुम्ही?
अहो गाववाले तरी आहे ना, त्याला वॉरंटी द्यायची ना.
हे बघा गाववाले लोक.
सोनूचा मित्र आहे हा दुकानवाला, काय नाव आहे याचं?
अच्छा, तुम्हाला ओळखता का?
हो,
तुला ओळखता का?
अंकुश भाऊ.
माझ्या सोनूचा मित्र,
श्रीजी,
हो, श्रीजी इलेक्ट्रॉनिक.
त्याच्यामुळं.
श्रीजी इलेक्ट्रॉनिक्स मध्ये आलेलो आहोत आम्ही. अक्काला कूलर किंवा फॅन काय घेते मग? एसी लावते, कूलर घेते, ते घेण्यासाठी आलोय आम्ही. आता बरेच ऑप्शन बघितले, उद्या आम्ही परत येऊ घेण्यासाठी, हो ना? आम्ही इथे सुनबाईला रेडीमेड ब्लाऊज घेण्यासाठी आलेलो होतो, पण आमची सुनबाई खूपच बारीक आहे, त्याच्यामुळे तिलाच पाठवू म्हटलं, ती सिलेक्ट करेल आणि घेईल. मी लहानपणी बऱ्याचदा या मंदिरामध्ये आलेली आहे दर्शनाला. तर आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आलो. इथे अष्टविनायक आहे. हा मंदिर सिद्धेश्वरांचं आहे. नंदी भगवान की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या स्थानाला आपण म्हणतो ना की एकदम जागृत स्थान आहे, म्हणजे आपण म्हणतो ना तिथे गणपती बाप्पाकडे जे मागितलं ते मिळतंच. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने भक्तीने मागितलं तर नक्कीच मिळेल तुम्हाला. असं प्रसिद्ध असं हे देवस्थान आहे. होईस ना. हे बघा मूषक राज कसे मोदक खाताय. <laughs>
कशी टेस्ट लस्सीची भारती ताई?
छान.
लस्सी पिण्यासाठी आलेलो आहोत. बरेच वर्ष मी कोठूरकरांची लस्सी पिलेली लग्नाच्या आधी, बऱ्याच वर्षानंतर आले आज. तुझं नाव काय?
वीरेन गायकवाड.
वीरेन.
हा.
हो का? काय करतो तू?
आता सुट्टी आहे ना, हे गेल.
नाही, सुट्ट्या आहे, पण मग सुट्ट्यांच्या आधी काय करतो?
शाळेत.
कितवीला आहे?
नववी झाली, दहावी.
हा?
नववी झाली, आता दहावीला.
आता दहावीला गेला का?
हा.
आई त्यांच्या घराच्या एकदम जवळ भद्रकाली मातेचं मंदिर आहे, भद्रकाली देवीचं. तर आम्ही भद्रकाली मातेच्या दर्शनालाही आलो. बऱ्याच वर्षानंतर मी या मंदिरात आले दर्शन घेण्यासाठी. बंद का ठेवलंय?
मग असंच असतं, देवीचे दागिने चोरी गेले होते.
बापरे, देवाचे सुद्धा लोक दागिने चोरता म्हणजे काय? देव बघेलच म्हणा त्यांना देवी माता. का हो काका, सप्ताह काळामध्ये रात्रीचं पण वीणा वाजवत राहायचं का? 24 तास?
वीणा बंद झाला का सप्ताह बंद झाला.
अच्छा, म्हणजे सप्त्याचा नियमच तो आहे. अच्छा अच्छा, मला लहानपणापासून हे माहिती सप्ताह होतो, पण आजच मला नियम कळला.
ते खंबाळ्याचे, तुम्ही करमाळ्याचा आहे, सोलापूर जिल्हा.
हा का? हो, मला नमस्कार, आशीर्वाद द्या. मी दिसते का भारतीताई?
हो, छान.
आणि छान वाटलं. मी भारतीताईच्या निमित्ताने 2-3 मंदिरांमध्ये माझे दर्शन झाले. दर माझी आई स्वाध्याय घेते, तर दर शुक्रवारी आम्ही स्वाध्यायाला यायचो लग्नाच्या आधी. आज मी बऱ्याच वर्षानंतर देवीचं दर्शन घेतलं. आणि ही बघा नवरी आमची, किती छान मेहंदी हिने काढलेली आहे. आणि ही आहे आमची धनू, जी की परवा नवरी बनणार आहे.
आमची मुलगी.
छान काढली मेहंदी, खूप छान काढली, मस्त. तुम्हाला मी तुमच्या घरच्यांना भेटायला जायला सांगितलं होतं, तुम्ही परत आमच्या घरी आले प्रशांतजी. हा, आले तर आले, मस्त जेवायला बसून गेले. काय बोलणार नाही का आता? व्हिडिओ चालू होतच, काहीच बोलत नाही.
रस्त्याने चाललो होतो, ते नाही का, कोणी देतं का, कोणी देतं का, ही म्हणे या या आम्ही.
आणि मी आईच्या घरी आलेली आहे. ह्या बघा माझ्या भावजाया. हॅलो भावजाया, हाय. आणि तू पप्पांसारखा ड्रेस घातला आज डुगू.
तो ना आज तिथं हे चालू आहे ना सप्ताह, मग तिथे जायचंय त्याला आता.
हो का? आम्ही त्या बाबांच्या पाया पडले, दोन्ही बाबांच्या, त्यांना केळी दिल्या.
भद्रका ते विना वाजवताय ते तिथं गेलं.
हो माझं
यांनी जेवणाच्या मेनूमध्ये ही पनीरची भाजी आहे. ही काय शेवची खीर आहे का?
शेवयाची.
शेवयाची खीर, डाळ. आमच्याकडे असं तुम्हाला वाटेल की भाऊजांनी नंदेला एवढा एवढाच भात दिला, पण आमच्याकडे याला ताटी लावणं म्हणता. आधी ताटी लावता मग नंतर आपण परत घ्यायचा. हे माझा खूप आवडीचा पदार्थ आहे. हे दोन्ही, हे कौट आहे गूळ मिक्स करून केलेलं, आणि हा आहे गुळंबा जो की मला खूप आवडतो.
दुपारी ना आंबे उकडले होते मग.
इथे बबली ताईने पण जेवणाला सुरुवात केली. अच्छा, आई पण जेवायला बसली. बिचारी आईला लेट झाला का आमच्यामुळे? तुम्ही जेवला ग? <laughs> आणि सगळ्या खाली बसले, मी वर बसले, कारण मला लिगामेंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी एवढा वेळ खाली बसू शकत नाही. म्हणजे बसायला बसेल पण मग नंतर त्रास होईल, त्यापेक्षा मग मी वरतीच बसते. आणि पहिला घास मी गुळांबा आणि पोळी.
दे ना बाळा, ते सारं हांड्यातून दे दुसरं. खाली ग्लास नाही.
हॅलो.
नाही असं.
हा झालं.
हा माहिती
पते पैसे आण, पैसे पते पैसे आण. मग पैसे टाकावं लागत ना. तू पटकन यायचे यार, काय तू टाइमपास करायची.
ते मला हे करताना मोठा
घरी खाली उतरलो तरी काय अडचण नाही ना. खाली उतर तू. खाली खाली.
हा.
माझा असा फोटो काढा.
आणि माझ्या भावांनी खूप छान अशी बैलजोडी आणलेली तुम्ही बघू शकता. शेतकऱ्याची लक्ष्मी म्हणजे शेतकऱ्याचे बैल असतात आणि ही त्यांच्या लक्ष्मी आहे. हे बघा किती सुंदर बैलजोडी माझे भाऊ घेऊन आले होते आणि मी त्या दोन्ही बैलांची ओवाळून पूजा केली आणि दोन्ही बैलांना पोळ्या खाऊ घातल्या. तर डाव्या बाजूचा बैल पोळी खात नव्हता, तर माझ्या भावाने त्याच्या तोंडात मध्येपर्यंत पोळी टाकली. ते माझ्यासाठी म्हणजे मला असं वाटलं हा काय करतोय, पण ते बघा त्याने पूर्ण बैलाच्या तोंडामध्ये हात घालून त्या बैलाला पोळी खाऊ घातली. तर तो लहानपणापासूनच त्याला बैल वगैरे यांचं पहिल्यापासूनच वेड होतं. ते बघा कसं तोंडात हात घालून, म्हणजे मी अक्षरशः तेव्हा ओरडली की हा काय करतोय असं.
आणि माझ्या भावानी नवीन बैल जोडी आणली आहे आणि आज मला त्यांना ओवाळायचा लाभ
सौभाग्य भेटला.
खूप छान बैल जोडी आहे, मस्त.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी बैलांच्या मध्ये उभं राहून देखील फोटो काढले आणि नंतर मग मी मोठ्या बहिणीच्या घरी आणि करीना छोट्या बहिणीच्या घरी चालल्या गेलो. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.